मंद्रुप येथील शेख कुटुंबियाचे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य तथा जिल्हा बँकेचे माजी संचालक सुरेश हसापुरे यांच्याकडून सांत्वन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुपचा उत्कृष्ट क्रिकेटपटू तथा राज्य राखीव पोलीस दलात कार्यरत असणारे मुन्ना शेख यांचे काल शनिवारी अल्पशा आजाराने निधन झाले. शनिवारी रात्री उशिरा त्यांच्या पार्थिवावर मुस्लिम कब्रस्तान येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. या निधनाची माहिती मिळताच मंद्रुप येथे स्वर्गीय मुन्ना शेख यांच्या घरी रविवारी भेट देऊन जिल्हा परिषदेचे माजी सदस्य तथा जिल्हा बँकेचे माजी संचालक सुरेश हसापुरे यांनी शेख कुटुंबियांचे सांत्वन केले. यावेळी RK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मोतीलाल राठोड, दक्षिण सोलापूर काँग्रेस कमिटीचे वरिष्ठ उपाध्यक्ष तथा पत्रकार रेवणसिद्ध मेंडगुदले, पत्रकार अमोगसिद्ध मुंजे, होटगी स्टेशनचे सरपंच सुभाष पाटोळे, मुबार शेख, सामाजिक कार्यकर्ते श्रीमंत पवार, महादेव जकुणे आदी उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.